नवरात्रीचा आज दिवस. या दिवशी दुर्गा देवीची दुसरे रूप असणारी ब्रह्मचारिणी या देवीची पूजा केली जाते. ब्रह्म म्हणजे तपश्चर्या आणि चारिणी म्हणजे आचरणात आणणारी. तिला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली जाते. या देवीच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. कुंडलिनी शक्तीसारख्या शक्ती जागृत करण्यासाठी या देवीची उपासना केली जाते. जप, त्याग आणि संयम यासाठी ही देवी ओळखली जाते. म्हणूनच या देवीला पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. पांढरा रंग म्हणजे शांततेचं प्रतीक असं मानलं जातं. या दिवशी या देवीची उपासना करण्यासाठी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. पांढरा रंग हा आयुष्याला संयम दाखवतो आणि हिंसेला पराभूत करतो. त्यामुळे या पांढऱ्या रंगाला विशेष असे महत्त्व आहे. पांढरा रंग हा आपल्या आयुष्यात संयम दाखवतो आणि हिंसेला पराभूत करतो. त्यामुळेच या देवीची आराधना करताना या पांढऱ्या रंगाला विशेष असे महत्त्व दिले. या देवीला ज्ञानदेवता असे देखील म्हटले जाते. पांढरा रंग हा शांतता, निखळता आणि निस्वार्थ प्रेमाचे प्रतिनिधित्व करतो असे सांगितले जाते. त्यामुळेच या रंगाला या दिवशी विशेष असे महत्त्व आहे.